Hello, good morning. Me wellness and fitness coach Sandeep Kanke Patil. बघू शकता, वेलनेस फॅमिलीमध्ये मान सन्मान कसलाही स्वार्थ न जपता निस्वार्थपणे एकदम उत्कंठ भावनेने प्रेम केले जातं. अ, हे आहेत अ, विठ्ठल दरेकर आप्पा आणि त्यांचे गेस्ट, आमचे पण गेस्ट, प्रतीक मेडिकलचे मालक अ, माननीय नागेश शिंदे सर. अ, बघू शकता, काल एक अ, छोटीशी पिन मी अचीव केलो, त्यामुळे मला हा माझा मान सन्मान, हा बुके वगैरे देऊन मला मेडिकलमध्ये बोलवण्यात आलं. अ, हा आनंद आहे ना कुठं न भेटणार आहे, पैसे देऊन न भेटणार आहे. आणि अ, दोघांनी पण, काकांचा रिझल्ट सगळ्यांना माहीत असेल, पण अ, नागेश शिंदे सरांचा रिझल्ट बऱ्यापैकी अ, माहीत नाही बऱ्याच जणांना, तरी पण आपण त्यांचा रिझल्ट जाणून घेऊयात. मागच्या पंचवीस वर्षापासून ते मेडिकल क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. पंचवीसच ना?
तीस.
तीस तीस वर्षापासून मेडिकल क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. ही साधी गोष्ट नाही आहे. आणि आपल्या वेलनेस फॅमिलीसोबत अ, जवळजवळ एक पाच ते सहा महिन्यापासून जोडलेले आहेत. अ, नागेश सर, अ, तुमचं काय मत आहे वेलनेस फॅमिलीबद्दल आणि तुमचा काय रिझल्ट आहे सांगा एकदा.
खूप आनंद होतोय, खूप छान वाटतंय. मी अकरा किलो वजन कमी केलं आणि इतकं फ्रेश ताजं तवानं वाटतंय. कसली गोळी नाही, काय नाही. बी पीची गोळी चालू होती, ती पण बंद झाली. डॉक्टरांच्या सल्ल्याने बंद झाली. डॉक्टर बोलतात का आता काय चेंज झाला, सगळे मित्र म्हणतात काय करतोय ते, कसली ट्रीटमेंट घेतोय तू? काही नाही, हर्बल लाईफ जॉईन केलंय, दोन टाईम शेक घेतोय, एक टाईम जेवण, एकदम फ्रेश वाटतंय.
नो.
खूप खूप आभारी सर, तुम्ही मला एवढं फ्रेश लाईफ दिलं.
अ,
माझं वय आत्ता पंचावन्न वर्ष चालू आहे, पण कुणालाच वाटत नाही का मी पंचावन्न वर्षाचा आहे म्हणून. Thank you sir आणि कॉंग्रॅच्युलेशन.
नाही, नाही, नक्कीच नक्कीच. धन्यवाद, धन्यवाद. अ, नागेश सरांचे आरोग्य सल्लागार त्यांचे मामा विठ्ठल दरेकर आप्पा अम, ते आहेत. मी फक्त एक निमित्त मात्र आहे. अ, थोडंफार फॉलोअप घेणं वगैरे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे <laughs> आणि अ, द- दुसरी गोष्ट म्हणजे अम, हे स्वतः मेडिकलवाले आहेत, मेडिकल क्षेत्रामध्ये आहेत मागच्या तीस वर्षापासून, जे आपल्या हर्बल लाईफ न्यूट्रिशनबद्दल तर्क वितर्क काढतात, येणे असं होतं, येणे तसं होतं, आणि स्वतः न्यूट्रिशन घेतात आणि अप्रतिम रिझल्ट काढतात.
थोडंफार नाही, खूप.
दुसरी गोष्ट म्हणजे
काउ काउंटरला गोळ्या विकायच्या ऐवजी मी टॉनिक द्यायच्या ऐवजी सांगत असतो, हर्बल लाईफ घ्या, एक तास स्वतःसाठी द्या.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. Yes yes. या यापेक्षा अ, सुंदर काहीच नसू शकतं. काय आहे, अ, दिवसेंदिवस मरण हे खूप स्वस्त झालं आहे, त्यामुळं प्रत्येकाने अ, नियमित वर्कआउट, व्यायाम केला पाहिजे आणि आपलं सकस संतुलित आहार नक्कीच घेतला पाहिजे. ओके, धन्यवाद सर. आणि अजून एक रिझल्ट सरांनी बोलून नाही दाखवलं.
धन्यवाद.
अ, सरांचे जे अम, कधीमध्ये पार्ट्या व्हायच्या त्या बंद झाल्यात वेलनेस फॅमिलीमध्ये आल्यापासून.
असं नका बोलू हो सर.
<laughs> नाही, छान छान छान. अ, मनपूर्वक धन्यवाद, खूप भारी वाटलं.
Thank you.
असंच प्रेम जिव्हाळा अ, कायम राहू द्या. Thank you so much.
Okay.